अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरामध्ये सुख नसतं, शांती राहत नसती. आपल्या घरावरती कोणाची नजर लागलेली असेल, शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी असेल, उच्चाटन असेल, जारण मारण, भूत प्रेत पिशाच्यांनी केलेली काही पीडा असेल आपल्यावरती, आपल्याला पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, एखाद्या देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा एखादा शाप असेल, आपण ज्या घरामध्ये राहतो त्या जागेमध्ये राहतो तिथे ती जागा काही शापित असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या दत्तधाम सरकारमध्ये प्रत्येक गुरुवार आणि रविवार संकल्प चालत असतो. संकल्प म्हणजे ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती संकल्प शक्तीच्या ताकदीने केलेली आहे. तर प्रत्येक गुरुवार आणि रविवार दुपारी चार ते पाच यावेळेस संकल्प चालत असतो. तो संकल्प तुम्ही घरून करायचा आहे. live संकल्प चालू असतो. कितीही मोठी बाधा असेल ती बाधा तुमची नष्ट झाल्याशिवाय राहणार नसे राहणार नाही. कितीही मोठी बाधा असेल तर ती बाधा सर्व संकल्प शक्तीच्या ताकदीने नष्ट होत असते. तसंच आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी आणि पॉझिटिव्ह एनर्जी तयार होण्यासाठी आपण ही सिद्ध दिव्य हवन किट बनवलेली आहे. तर प्रत्येक महिन्याच्या चौथ्या मंगळवारला रात्री नऊ ते दहा live हवन चालू असणार आहे. तुम्ही घरून आपले live हवन करू शकता आणि आपल्या जाग्यामध्ये जी काही बाधा आहे ती बाधा पूर्णतः नष्ट करू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर ही किट ऑनलाईन पण भेटू शकेल. दोन हजार पाचशे रुपये किटची किंमत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.